गोकुळच्या निवडणुकीवेळी तत्कालीन आमदार prakash abitkar हे आपल्यासोबत यावेत यासाठी त्यांना विनवणी करणाऱ्या नेत्यांनी चक्क आज होणाऱ्या पेट्रोल पंप उद्घाटनाच्या कार्यक्रमात त्यांचे छायाचित्रच वगळले आहे. एकीकडे आमदार chandradeep narke यांच्या हस्ते उद्घाटन करताना त्यांचे छायाचित्र छापताना आबिटकर यांचे नाव मात्र पालकमंत्री असूनही सन्माननीय उपस्थितीमध्ये खासदार, आमदार यांच्यासोबत घातले आहे. याची जोरदार चर्चा सुरू झाली असून यानिमित्ताने आमदार विनय कोरे यांच्या पन्हाळ्यावरील कार्यक्रमाचीही चर्चा रंगली आहे. गोकुळच्या प्रधान कार्यालयाशेजारी पेट्रोल पंप उभारण्यात आला असून या निमंत्रण पत्रिकेत कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार satej patil आणि हार्वेस्टर मशीन हस्ते म्हणून वैद्यकीय शिक्षणमंत्री hasan mushrif यांची नावे पहिल्या दोन ओळीत आहेत. त्याखाली gokul पेट्रोल पंप उद्घाटन हे chandradeep narke यांच्या हस्ते होणार असून त्या शेजारीच प्रमुख उपस्थिती म्हणून खासदार शाहू छत्रपती यांची नावे प्रसिद्ध करण्यात आली आहेत. तर पत्रिकेच्या तिसऱ्या पानावर खासदार, आमदार आणि माजी आमदारांची नावे सन्माननीय उपस्थितीमध्ये घालण्यात आली असून त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर पालकमंत्री आबिटकर यांचे नाव घालण्यात आले आहे. गोकुळचे नेतृत्व आमदार satej patil आणि मुश्रीफ करतात. मुश्रीफ हे जिल्ह्यातील महायुतीचे प्रमुख नेते असताना महायुतीमधीलच पालकमंत्र्यांचे नाव सर्वात खाली आणि छायाचित्र वगळण्याची आणि यावर कहर म्हणजे महायुतीमधील आमदारांचे छायाचित्र प्रसिद्ध करायचे आणि पालकमंत्र्यांचे वगळायचे यातून कोणते नवीन राजकारण सुरू झाले आहे याचीच चर्चा सुरू झाली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.